तालुक्यातील मतदारसंघातील तमाम माता भगिनींना, वारकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रति पंढरपूर भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रम. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विठ्ठल मूर्तीला पुष्प अर्पण. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या प्रति पंढरपूर आळंदी भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. सकाळीच विठ्ठल मूर्ती व परिसर सुशोभीकरण करण्यात आले व पहाटेपासूनच भाविकांनी आपल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. याप्रसंगी कल कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांनी भव्य विठ्ठल मूर्तीला पुष्प अर्पण केले व कर्जत खालापूर मतदारसंघातील तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बोलताना थोरवे म्हणाले की, उल्हास नदीकाठी उभारण्यात आलेल्या या भव्य विठ्ठल मूर्तीचा दर्शनाचा माझ्या तालुक्यातील तमाम जनतेने तसेच ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही अशा व्यक्तींना याच ठिकाणी पंढरपूर निर्माण केल्याची भावना व्यक्त केली. तसेच तालुक्यातील तमाम नागरिकांना सुख समृद्धी देण्यासाठी आमदारांनी विठ्ठलाला साकडे घातले. त्यानंतर फाउंडेशनच्या वतीने ठेवण्यात आलेले फराळ वाटपाची सुरुवात आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा वाजता कर्जत शिक्षण प्रसारक महिला भजनी मंडळाचे सुश्राव्य भजन संपन्न झाले. दरम्यान कर्जत शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत म्हणजेच दिंडी वेशभूषेत विठ्ठल मूर्तीला दिंडी प्रदक्षिणा पूर्ण केली व त्यानंतर विठ्ठल भक्तीत लीन होणाऱ्या गीतांवर विविध प्रकारचे सादरीकरण केले. नंतर सायंकाळी चार ते सहा या वेळेत भजन भूषण कैलासवासी गजानन बुवा पाटील यांचे शिष्य दीपक बुवा कोरडे यांचे सुश्राव्य सा भजन सादर झाले. सायंकाळी सहा ते आठ या वेळेत गायिका निकिता ठोंबरे यांनी विठ्ठल भक्तिगीते सादर केली. दरम्यान तालुक्यातून व तालुक्यात बाहेरून आलेल्या विठ्ठल भक्तांसाठी दिवसभर फळार फराळ वाटप सुरू होते. या विठ्ठल मूर्ती दर्शनाचा असंख्य भक्तांनी आनंद घेतला व त्यांच्या चेहऱ्यावर साक्षात पंढरपूर या ठिकाणी आम्ही विठ्ठलाचे दर्शन करून आलो की काय अशा प्रकारचा भाव स्पष्ट दिसत होता.
तालुक्यातील तमाम माता भगिनींना, वारकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही कर्जतमध्ये प्रति पंढरपूर प्रति आळंदीच्या रूपाने ही भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी पांडुरंगाची उभारलेली आहे. ती माझ्या भक्तगणांना, माझ्या वारकऱ्यांना, ज्यांना पंढरपूरला जाणं अशा वेळी शक्य होत नाही, त्या साऱ्या माझ्या बांधवांना या ठिकाणी पंढरपूरच्या निमित्ताने नतमस्तक या ठिकाणी होता येत आहे. हेच आमच्यासाठी फार मोठं वैभव आहे आणि हे वैभव साऱ्या कर्जतकरांसाठी, साऱ्या मतदारसंघातील जनतेसाठी आणि तमाम महाराष्ट्रातील येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी, पर्यटकांसाठी हे तीर्थस्थळ या ठिकाणी उभं राहिलेले आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येऊन नतमस्तक होत आहेत कर्जतमध्ये. ही उल्हास नदी आपण सारेजण पाहताय की अशी ही अति सुंदर अशी उल्हास नदी या ठिकाणी भरलेली, हे स्वप्न आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिलेलं होतं आणि ते आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो.